Ichalkaranji शहरात मुलाचे शिक्षण व ट्रक दुरुस्तीसाठी घेतलेले पैसे व्याजासह परत करूनही पुन्हा रक्कम मागणीसाठी तगादा लावल्याप्रकरणी संजय हिरालाल शहा व सौ सुनीता संजय शहा या दाम्पत्यावर खाजगी सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सौ त्रिशला राजू शेटे, वय पंचेचाळीस, रा रसना कॉर्नर, कृष्णकमल अपार्टमेंट यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, त्रिशला शेटे या कुटुंबियांसह यापूर्वी नदीवेस परिसरातील संजय शहा यांच्याकडे भाड्याच्या खोलीत राहण्यास होत्या. त्यांचे पती राजू शेटे हे ट्रक व्यवसायात आहेत. शेटे यांनी आर्थिक अडचणीमुळे एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये संजय शहा यांच्याकडून मुलाचे शिक्षण आणि ट्रक दुरुस्तीसाठी दरमहा दहा टक्के व्याजाने वेळोवेळी सहा लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपये घेतले होते. त्यापोटी शेटे यांनी काही रक्कम शहा यांना रोख स्वरूपात दिलेली आहे. तरीही पैसे देणे लागत असल्याच्या कारणावरून जून दोन हजार पंचवीसमध्ये शहा यांनी शेटे यांच्याशी वाद घालत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी दोघांनीही त्यावेळी परस्पर विरोधी फिर्यादी दिल्या आहेत. दिलेल्या रकमेपोटी शहा यांना ट्रकचे पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर खरेदीपूर्व नोटरी करार करून घेतली. तसेच ट्रकचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट व राजू शेटे यांचे सहा कोरे चेक शहा यांच्याकडे दिले आहे. घेतलेल्या सहा लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस या रकमेपोटी आज अखेर आठ लाख ब्याऐंशी हजार नऊशे पंचाहत्तर रुपये परत करण्यात आले आहेत. तरीही शहा यांनी अजूनही आठ लाख नऊ हजार रुपये येणे बाकी असल्याचे सांगत राजू शेटे यांचे दोन चेक वटवण्यासाठी बँकेत दिले. ते परत आल्याने शहा यांनी शेटे यांना नोटीस पाठवून फसवणूक केली आहे. त्याचबरोबर ट्रकचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट व उर्वरित चेक परत हवे असतील तर आठ लाख नऊ हजार रुपये देण्यासाठी तगादा लावला आहे. त्यासाठी दमदाटी, शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी संजय शहा व सुनीता शहा यांच्याकडून दिली जात असल्याचे शेटे यांनी फिर्यादीत म्हटले आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.